चला तुम्हाला रामायण काळातील हम्पीकडे घेऊन जातो. तुंगभद्रेच्या दक्षिणेला हम्पी, तर उत्तरेला अनेगोंदी आहे, ईशान्येला बारा मैलावर कंपली आहे. या तिन्ही ठिकाणांना विजयनगरच्या इतिहासात प्रचंड महत्व आहे, त्यामुळे ही नावं तुम्ही लक्षात ठेवा, विसरू नका. रामायण काळात हम्पीला किष्किंधा म्हणायचे. तुंगभद्रेचं नाव होतं पंपासर. अनेगोंदीत आजही ते ठिकाण आहे जिथं प्रभू श्रीरामांनी बालीचा वध केला होता आणि यानंतरच सुग्रीवाचा राज्याभिषेक झाला होता. आज सुद्धा स्थानिक लोक तो स्पॉट दाखवतात जिथं बालीचा वध झाला होता आणि हे ठिकाण विजयनगर साम्राज्यात यायचं, हम्पीच्या परिसरात यायचं. आता इथून पुढे मी जितक्याही घटना सांगेन ते हम्पीशी संबंधितच आहेत. तुंगभद्रेला पंपसर म्हणतात हे आपण जाणतो. पंप महात्मा नावाचा एक ग्रंथ आहे. या नदीच्या दक्षिण तीरावरून काही अंतरावर गेल्यावर एक तलाव आहे ज्याला सीताकुंड म्हणतात. रावणाने जेव्हा सीतामातेचं अपहरण केलं तेव्हा लंकेला जात असताना इथं सीतामातेनं स्नान केल्याचं बोललं जातं. हम्पीतल्या कोदंडराम मंदिराचं सुद्धा प्रचंड महत्व आहे. इथंच प्रभू श्रीराम आणि हनुमानाची भेट झाली. हनुमानाला आपला दूत म्हणून लंकेला पाठवण्याचा आदेश प्रभू श्रीरामांनी इथेच दिल्याचं बोललं जातं. तिथून पुढच्या अगदी काही किलोमीटरच्या अंतरावरती हम्पीत निसर्गतः चिरेबंदी रस्ते निर्माण झालेत. या दगडांवरती लांबच लांब रेषा आहेत. या लांब रेषांना सीता सेरुंगू म्हणलं जातं. सीता मातेची साडी. अनेगोंदी ते होसपेट रस्त्यावर खडकांनी वेढलेला एक पंप सरोवर आहे. इथे दोन गुहा आहेत. त्यातल्या एका गुहेत शबरी श्रीरामांची वाट पाहत होती, तर दुसऱ्या गुहेत पार्वतीने तपस्या करून शंकराला जिंकून घेतलं आणि त्याच परिसरातल्या हेमकूट टेकड्यांवरती पार्वतीचं आणि शंकराचं लग्न झालं असं बोललं जातं. पार्वतीच्याच नावावरून या प्रदेशाला पंपा आणि नंतर हम्पी असं नाव पडल्याचं बोललं जातं. एकेकाळी या परिसराला विरूपाक्ष तीर्थ म्हणायचे, कारण इथं शतकानुशतकं असलेलं विरूपाक्ष मंदिर. आता इतिहासाच्या पानावरती परत येऊयात.